मला सांगा समर, लग्नानंतर माझी मुलगी कुठे राहणार?
ओ, तुझी मुलगी? ती तर मोठं अमेरिकन मॅन्शन मध्ये राहणार हा.
आईच्या गावात मराठीत बोल हा एक अपकमिंग मराठी चित्रपट जो आहे येत्या 19 जानेवारी 2024 रोजी म्हणजे नवीन वर्षी आपल्या भेटीस जे आहे ते येणार आहे. या चित्रपटाचं पोस्टर देखील रिलीज झालं होतं, त्यावरतीही मी एक व्हिडिओ जे आहे ते बनवला होता. आता या चित्रपटाचे दिग्दर्शक जे आहेत ते Omi Vaidya आहेत, ज्याला की तुम्ही चतुर या भूमिकेसाठी ओळखतात थ्री इडियट्स या मूवीमधील. चित्रपटाची सुरुवातही त्याच इंट्रोपासून केली जाते की फ्रॉम चतुर थ्री इडियट्स यापासून ज्या चित्रपटाची सुरुवात जी आहे ती केली जाते. आता बघा, हा जो आहे ना मूवी, तर या मूवीचे डायरेक्टरही Omi Vaidya आहेत आणि या चित्रपटाच्या लीड कास्टमध्येही ते आहेत. किशोरी शहाणे आहेत, संस्कृती बालगुडे आहेत, बरेच काही कलाकार आहेत. मेन म्हणजे आणखी एक म्हणजे की पार्थ भालेराव देखील या चित्रपटामध्ये आहेत आणि एक यूट्यूबर ज्यांना की तुम्ही टिपिकल इंडियन गर्ल ज्या की लातूरच्या आहेत त्या देखील या चित्रपटामध्ये एका छोट्याशा भूमिकेमध्ये आहेत असं आपण म्हणू शकतो. टीजरमध्ये देखील आपल्याला दिसलेले आहेत. तर हा मूवी जो आहे 19 जानेवारीला भेटीस येणार आहे आणि जसं की चित्रपटाच्या नावातच आहे आईच्या गावात मराठीत बोल, याचा अर्थ की Omi Vaidya जे कॅरेक्टर आहे त्यांचं, त्यांना तेवढं काही आहे जे आहे इंग्लिश जे आहे ते बोलता येत नाही. ते भले बाहेरच्या देशातून आलेले आहेत आणि ते इंग्लिश बोलण्याचं म्हणजे थोडं थोडं तुटक मुटक भाषेत जे इंग्लिश सॉरी मराठी जे आहे ते बोलण्याचा ट्राय करतात आणि त्यांच्या मराठीबद्दलच कशा प्रकारचे वेगवेगळे मग संवाद आपल्याला वेगवेगळ्या अर्थाचे निघतात. एक छोटासा संवाद देखील तुम्ही बघू शकता की कशा डबल मिनिंग टाईप जे ते निघतो. तेच एक कॉमेडी वेमध्ये हा मूवी जो आहे आपल्याला पाहावयास भेटणार आहे. म्हणजे कॉमेडी प्लस ड्रामा आणि कशाप्रकारे एक शेवट केला जातो नक्कीच बघण्यास जे आहे ते मला आनंद येईल. तर हा मूवी येत्या 19 जानेवारी रोजीच्या प्रेक्षकांच्या भेटीस येणारच आहे. तुम्ही किती एक्सायटेड आहात या मूवीसाठी नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये जे आहे ते सांगा. Thank you.